सरकार पक्षात अजितदादाकडे असणारा तो परळीवाला, त्यांनी काही लोकांना असं पेरून ठेवलंय नाही, म्हणायचं सांगितलंय की तुम्ही म्हणा आपला माणूस सुटणार आहे. म्हणजे ह्या लोकांची मजल बघा तुम्ही, सरकारमध्ये राहून, ते बी देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार असून सुद्धा त्या सरकारमध्ये राहून असं जातीय तेढ निर्माण होईल, जातीय द्वेष होईल असं काम तो लोकांच्या हातानं परळीतून करून घेतोय की तो सुटणार आहे किंवा असं होणार आहे. मग आता मराठ्यात बी राज्यात चर्चा सुरू झाली लोकात पण ह्या 4-5 दिवसात, ज्या दिवशी हो सुटन त्या दिवशी बीड जिल्हा बेमुदत बंद ठेवायचा, त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पूर्ण राज्य बंद ठेवायचं, लोकात चर्चा झाली. आता ह्यो असं का घडून आणतोय ह्यो परळीवाला सरकारमध्ये फडणवीसांच्या राहून, हे सरकारनं शोधायला पाहिजे की तू असे स्टेटमेंट का करतो सरकार अडचणीत येण्याची. कारण ते आता हे बघा, याच्यातलं सत्य तर असं आहे ते आता सुटतच नाही. मग तो नेमकं गोरगरिबात तेढ निर्माण होईल याच्यासाठी वक्तव्य करतोय का त्याचं कुटुंब, त्या आरोपीचं कुटुंब त्याच्या विरोधात जाणार आहे अशी सुद्धा माहिती बाहेर. मग त्यांच्या समाधानासाठी त्यांना नादी लावतोय की माणूस सुटणार आहे, सुटणार आहे, सुटणार आहे, कारण त्या कुटुंबाला असं कळून चुकलंय आता की आपला माणूस आता सुटत नाही, तो साडणार आहे आता. मग ते ज्याच्यासाठी हे कृत्य त्या आरोपीने केलं, एक नंबरच्या आरोपीने, संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातल्या त्या सरमाड्यांनी का करमाड्यांनी, त्याच्या कुटुंबाच्या लक्षात आलं की आपल्या माणसानं पाप याच्यासाठी केलं आणि याने आपल्या माणसाच्या हातून पाप करून घेतलंय, मग ह्यो बाहेर माझ्या मारतोय. पाप कोणासाठी केलं, हत्या कोणासाठी केली, तर या परळीच्या त्याच्या नेत्यासाठी, आणि ह्यो बाहेर कुटुंब बोलतं होणार आहे शेवटी काय, आणि त्या कुटुंबाने बोलतं झालं पाहिजे की ह्या धन्यानेच हे सगळं प्रकार घडून आणलाय आणि आमचा माणूस याच्यासाठी आत गुंतलाय. सगळं पाप, सगळी प्रॉपर्टी, सगळी माया, ही जी खुनं दरोडे टाकून ही जी माया कमवली ही धन्यासाठी कमवलेली, एक दिवस ते कुटुंब म्हणणार आहे आणि त्यांनी म्हणावं या पापात त्या कुटुंबाने सहभागी होऊ नये, कारण माणूस त्यांचा ह्यो कितीही म्हणला सुटणारे सुटणारे तर तो मधीच साडणार आहे, तो फाशीवर जाणारच आहे. हे होणं खूप गरजेचं आहे आणि सरकारने हे शोधायला पाहिजे की असे स्टेटमेंट तो का करतो. जोपर्यंत त्यांना फाशी होत नाही ना तोपर्यंत आम्ही कोणीही हटणार नाही. राज्यातला सगळा मराठा ज्या दिवशी या मस्साजोग गावातून देशमुख कुटुंबाकडून हाक येईल त्या दिवशी तुम्हाला राज्यात चाक सुद्धा फिरलेला दिसणार नाही.
पाटील साहेब, तुम्ही म्हणताय की सुटणार नाही, ते व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत वगैरे, पण ज्या प्रकारे तपास सुरू आहे ते बघता तुम्हाला असं वाटतंय की योग्य प्रकारे तपास सुरू आहे किंवा मग त्याचा वेग योग्य असं वाटतंय तुम्हाला?
आधी वाटत होतं, आधी वाटत होत, ज्यावेळेस कुटुंबाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलता की मी यांना सगळ्याला फासाला लटकवलं तुम्हाला दाखवीन, हे कुटुंबाला शब्द आहेत, बरोबर आहेत ना? हे कुटुंबाला शब्द आहेत, आम्हालाच कुटुंबांनी त्यावेळेस सांगितलेले. आम्ही त्याच वेळेस भाषण केले, तुमचा रेकॉर्ड सुद्धा आहे की आम्ही फडणवीस साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून पुढची आंदोलनं थांबवतो, कारण राज्यात पूर्ण राज्य त्यावेळेस खूप उठाव करणार होतं, खूप सगळ्यात रोष होता. फडणवीस साहेबांच्या एका शब्दावरती सगळे लोक शांत बसले होते की होईल, पण आता वर्ष झालं तरी झालं नाही. याचा अर्थ तपास यंत्रणेवरती त्याचा ऐकून सरकार दबाव तर आणत नाहीये ना, कारण आणखी तो आरोपी फरार आहे. जो तो फरार आरोपी गोंधळे का गोंधळे कोण आहे तो एक आहे ना ते कोणतरी, हे ते बिगर बापाचं कुठे गेले हे बघितलं पाहिजे सरकारनं लवकर, कारण इतकी क्रूर हत्या करणारे बाहेर फिरतेतच कसं काय, आणि याला लपून ठेवलंय, हे कुठे गेलं नाही.
आंधळे.
कारण काल जे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून फोटो बघितले ना, तेव्हापासून मग आता टांगड्यात गळाल्या. पुन्हा आम्ही कसं तरी थोडं थोडं कुटुंबाला विसरायचं सांगतोय, धीरधारा म्हणून सांगतोय, पुन्हा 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 वेगळे वेगळे फोटो येतात आणि ती इतकी क्रूर हत्या घडून आणली संतोष भैयाची, तो आरोपी फरार कसं काय? महाराष्ट्रात यंत्रणा आहे का काय? तुम्हाला एक इतकी क्रूर हत्या करणारा सापडत नाही, म्हणजे तुमच्यासाठी आणखीन परळीवालाच महत्वाचा आहे का? आरोपी महत्वाचा नाही आहे का सरकारचा? कारण तो जर धरला ना याच्यात तो पण येतोय, कारण त्याला सुद्धा फोन लावले त्यांनी, तो पण येतोय. आणि त्यांनी त्या दिवशी व्हिडिओ कॉल केलेला आहे मारतानीचा, खूप कॉल झालेले त्यांचे, तो पकडला का आणखीन खूप मोठा उलगडा या घटनेतला होणार.
पाटील साहेब, मागच्या वर्षी ही घटना घडली, त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये बऱ्याच नेत्यांनी आवाज उठवला होता, प्रकरणाला वेग येतोय असं वाटत होतं. आता सुद्धा अधिवेशन सुरू आहे, त्या अनुषंगाने काय मागणी, काय आव्हान?
नाही, या विषयात कोणाला आव्हान करायची गरज पडू नये. त्यांच्या घरातलं लेकरू सगळ्यांनी समजावं, सांगितल्यावरच काम करायचं. या भूमिकेत पुढच्या काळात मराठ्यांनी कधी राहू नये, कारण ते दिवस आता राहिलेले नाहीये. ते आता जी घटना घडली ती गांभीर्यानं सगळ्यांना घेऊन मनाने आवाज उठवायचा आणि एक गरीब लेकराला आणि त्याच्या लेकीबाळीला न्याय देण्याचं काम, देशमुख कुटुंबातल्या लेकीबाळींना न्याय द्यायचं काम सगळ्या आमदार मंत्र्यांनी केलं पाहिजे. मला वाटतं आज सकाळी बऱ्याच जणांनी मुद्दा विधान याच्यामध्ये विधानसभेत अधिवेशनात उचललाय.
हो.
मला वाटतं प्रकाश दादा सोळंके साहेबांनी सुद्धा उचललाय तो मुद्दा, मी बघितलं. मला वाटतं विजय वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा तो मुद्दा लावून धरलाय. म्हणजे प्रत्येकजण करतोय. आणखीन आज उद्या सगळे बोलते ना, बोललंच पाहिजे, हे सांगायची गरज नाही पडली पाहिजे. इतकी क्रूर हत्या जर झाली, कारण ही काय मानसिकता होती? ही मानसिकता कायमची संपवायची असेल तर सगळ्याला आवाज उठवावं लागत आणि सरकारला सुद्धा हे विषय आता किमान 4-5 महिन्याचा आता तरी त्यांनी संपवावा. नसता पुन्हा कुटुंबाने आणि मस्साजोगनी जर हाक दिली, आम्ही काही विचार नाही करणार कडे सरकारचा आणि फरकारचा पण. मग ते पुढं जे होईल ते होईल. तुम्ही सोडा तर त्याला, तुम्ही मॅसेज फिरतात ना, तुम्ही सोडा तर त्याला, फक्त सोडा तुम्ही. आम्ही जे बक्षीस द्यायचं दिसतंय बहुतेक महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसना किंवा अजित पवारांना, कारण ते अजित पवारांचा लय त्याचे मुखे घेतल्याशिवाय जमान्यात अजित पवारला, अजित पवारांना तेच लागतोय, पण ही जनता लागत नाही. जी अजित पवारांवरती जीवापार प्रेम करते ती जनता नकोय. अरे ओबीसीत उताड आला नेत्याला, तुमचा पक्ष मोठा करा, मोठे व्हा तुम्ही, असले नासके नालायक संघ घेऊन काय. ओबीसीचे नेते किती तरी त्यांना मोठं करा ना, तुमचा पक्ष मोठा व्हा, तुम्ही मोठे व्हा, उंचीवर जा. परंतु तुम्ही अशा क्रूर लोकांना जर सांभाळत असता तर आम्हाला राग येणारच ना अजितदादाचा. का अजितदादाचा आमचा काय बांधाला बांध आहे म्हणून त्यांचा राग येतोय? तुम्ही चुकीच्या माणसाला जवळ घ्यायला लागलात म्हणून अजितदादाचा आम्हाला राग यायला लागला. काल तर ते त्यांनाच घेऊन गेलाय. मला चॅनलच्या बांधवांनी सांगितलं, त्यो ते परळीचं ते हेंगड, त्यो परत ते अजितदादा ते फडणवीस यांची बैठक झाली जाऊन काल. आणि काय म्हणे तर आमची विकास कामावर बैठक झाली. विकास कामाचा आणि पोलीस महासंचालकाचा काय संबंध येतो? आणखी तर राज्यात नाही ऐकलं आम्ही विकास कामाचा एखादा निधी किंवा काम करताना पोलीस महासंचालक तिथं लागतो म्हणून. विकास कामाशी पोलीस महासंचालकाचा संबंध काय? म्हणजे आतून हे काहीतरी शिजवीत येत. आणखी नाही फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो आणि अजितदादाही सांगतो, नका पापात सहभागी होऊ. त्यो शिजवायला आणि माणसं घुमवायला आणि ब्रेन वॉश करायला लय पक्का आहे. त्यांनी सगळ्या त्यांच्या जातीतल्या लोकांचा वाटोळ करून टाकले असे ब्रेन वॉश करून करून. सुशिक्षित पोरं त्यांनी गुन्हेगारीकडे वळिले त्यांच्या समाजाचे, त्यांनी पुरं वाटोळ करून टाकले. आणि तुम्ही आणखीन तरी त्याच्या संग राहून त्याच्यात हे करून तुम्ही विनाकारण त्याचं ऐकून आणखीन तुमची फसगत करून घेऊ नका आणि रोषाला सामोरं जाऊ नका तुम्ही समाजाच्या. त्यांनी तर काल उलटच सांगितलंय त्या माझ्या प्रकरणात सुद्धा, जे आम्हाला आणखीन माहीतच नाही. काय सरकार काय ऐकत आहे त्याचं काय नाही, काय गुप्त केली काय SIT नियुक्त? जणून माझ्या घातपाताच्या प्रकरणात SIT तपास करते असं म्हणलाय. आम्हाला माहित सुद्धा नाही हो SIT नियुक्त झालेली. अशी पण SIT असती का? तुम्ही कधी ऐकले का पत्रकार बांधवांनी? नाही ना, मी बी नाही ऐकले हो आणखी. म्हणजे त्याचं शुद्धीकरण करायचं का काय? अजितदादाला शुद्धीकरण करायचं त्याचं? गुप्त SIT नेमण्यात आली आणि तिने गुप्त अहवाल दिला आणि मग त्याचं शुद्धीकरण केलं गोमतर शिपडून, कारण वर्षावरती बाप्पा बसलेलेच आहेत. हे कोणते प्रकार असली SIT आम्ही नाही बघितली आणखी.
काय न्याय देणार आहे तुम्ही लोकाला? गुप्त SIT नेमली, ती गुप्त अहवाल देणार. सरकारने त्याची घोषणा नाही केली, आम्हाला कसं काय माहित नाही? तुम्ही कसं काय अंधारात नेमली? म्हणजे त्याच्यावरती आणखीन तुम्हाला तोच पकडा आहे का? काय तुम्ही सरकार चालविता आणि काय तुम्ही लोक आहेत? आणि तिथं महासंचालकाला बोलून घेता, शुक्लाताईला त्या, तिथं फडणवीस गृहमंत्री, तिथं अजित दादा, आणि ह्यो पत्रकार बांधवांना मानणार हो त्या घातपाताच्या प्रकरणामध्ये SIT सखोल तपास करते. अरे पण गठीत कवा केली हे तर आम्हाला माहित पाहिजे ना. ती तपास कुठं करती? तपास कसं काय करायला लागले अचानक? म्हणजे देशमुख प्रकरणात सुद्धा तुम्ही अशी चालबाजी करायची नाही. आमच्या ह्याच्यात ही वेगळा विषय, आम्ही आमचं बघू, खेटू सुद्धा, पण या प्रकरणात सगळे आरोपी फाशीवर गेले पाहिजे.
पाटील, अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होणार आणि त्यामुळे ह्या प्रकरणाकडे वेग येईल असं वाटलं होतं, कारण पुण्याकडे इकडे तर बघितलं तर एक ठोक भूमिका ते घेणारे म्हणून आहेत. तर या प्रकरणाबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही, इकडे येताना त्यांनी अजित पवार नाव घेऊन आलेले. ज्यावेळेस बारामतीत पुण्यात असते ते, त्यावेळेस ते अजित दादा पवार म्हणून असते. त्यांनी इकडे येताना दादा शब्द काढला, त्यांनी येताना दादा शब्द आणायला पाहिजे होता बीडसाठी, म्हणजे सगळ्यांचा त्यांना भाऊ होता आला. तर इथं येताना ते भाऊ नाही झाले, ते इथं येताना भाऊ व्हायला पाहिजे. पण दादा घेऊन नाही आले शब्द, ते अजित पवार शब्द घेऊन आले. कारण एक वर्ष झालंय आरोपी सापडत नाही. अजित दादा सारखा असा निभार पालकमंत्री असल्यावर इथले असे सटकायला पाहिजे होते ना. हे चाळे करणारे, दारू पिऊन धिंगाणा करणारे, हे कुटाणे करणारे लोक, हे कुठं कसलाही भ्रष्टाचार करतेत, पीक विम्याचा करतेत, खंडाण्या मागत येत, हे आता पण झोडपून काढायला पाहिजे होते सगळेचे सगळे. इतके पोलीस यंत्रणेवरती दादानी त्यांचा ताबा ठेवायला पाहिजे होता. अहो मला आत्ता येता येता कळालं एक इथं लक्ष्मी चौकात आपल्या बीडच्या आत्ता कळालं मला की नांदगाव ना, नांदगाव तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत 50 वर्षाच्या महिलेवरती बलात्कार करायचा प्रयत्न केलाय, तरी सरकार त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करणार.
आमच्या गावाशेजारी झालेलं आहे. नांदलवाडा आणि जातीवादाला रंग दिला त्याचा.
ते बी याला दवाखान्यात झोपलंय दोन, आणि ते त्यांना धमक्या देतंय की तुमच्यावरती आम्ही ती कोणती तरी केस असते ती करतो आणि काय आणखीन वेगळं वेगळंच बोलतोय ते काहीतरी, म्हणजे कुटुंबावर दबाव आणतो, बलात्काराचा प्रयत्न करू. ह्या दादा दिसत नाही. 50 वर्षाच्या माळकरी घराण्यातली माय माऊली ती 50 वर्षाच्या महिलेवर जर बलात्कार करायला तो पोरगा जातोय आणि तो तर दवाखान्यात आहे, राजकीय वरच असल्याशिवाय दवाखान्यात आहे का? असं चालवणार का पालकमंत्री पद अजित दादा? काय हे त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या तलवाडीच्या की अजित दादा पालकमंत्री म्हणून SP म्हणून यांचं काम नाही का बघायचं?
कारण याला पण आम्हाला मीडियातच बोलावं लागतं का? त्या मायमाऊलीवर जर ती पळाली नसती, तिचं नरडं दाबल्याच्या नंतर बलात्कार झाल्यावर तुम्ही ध्यान देणार का? किती याचा सखोल तपास लावायला पाहिजे की एका 50 वर्षाच्या माळकरी महिलेवरती पोरग जर बलात्कार शेतात एकटी बघून करायला जात आहे आणि आजी दादा तरी मुख गिळून बसणार जसं का काय माहीतच नाही. आणखीन बी तुम्हाला त्याच्याच हाताने हाताळायचं आहे का जिल्ह्यातलं सगळं वातावरण? दादा सगळे पोरं तुम्हाला मानणारे सगळे नाराज होऊन बाजूला चाललेत, तुम्ही आणखीन तरी शाने व्हा. हे खूप गंभीर मुद्दा आहे आताचा सुद्धा. 50 वर्षाच्या माय माऊलीवरती जर तू बलात्कार करायचा प्रयत्न करतो, दवाखान्यात तोच ऍडमिट झालाय आणि तोच त्या कुटुंबाला धमक्या देतोय पुन्हा, कारण ते माळकरी ते भ्यायला लागली. मी त्या मॅटरमध्ये सुद्धा लक्ष घालणार आहे की तुम्ही असं पालकमंत्रीपद चालवणार का, आणि SP पण त्याच्यावरती लक्ष देतेत का नाही तेही त्यांना फोन लावून विचारतोय, कारण त्यांना माहित आहे की नाही मला माहित नाही. माहिती देणं आपलं काम आहे. त्याच्यानंतर SP असतील किंवा पालकमंत्री असतील कसं काय लक्ष घालत नाहीत, मला त्याच्यावरही नंतर बोलावं लागेल. अगोदर मी त्यांना माहिती देतो की त्याला अटक करा. म्हणजे दवाखान्याचं नाटक करून बलात्कार करतो का?
मीडियाने धनंजय मुंडेंना प्रश्न विचारल्यानंतर अधिवेशनामध्ये ते म्हणतात माझ्या तोंडाला, म्हणजे इशाऱ्यामध्ये सांगतायत की मी तोंडाला कुलूप लावला आहे, त्याबद्दल काय बोलणार आहे?
सत्य आहे ना मग, घातपाताचा विषय हा सत्य आहे, कारण त्या तीनही आरोपींनी कबूल केलेलं आहे की 2.5 कोटीला जरांगे पाटलाची सुपारी आम्हाला धनंजय मुंडेंनी दिली, हे स्टेटमेंट दिलेलं आहे. पण त्यांनी एक नवीनच काल गुगली टाकली, म्हणजे सरकारचा सुद्धा बाप झालाय तो. तो म्हणतो SIT तपास करती, पण SIT नियुक्त कधी केली मुख्यमंत्र्यांनी सांगायचं नाही एकदा तरी, पोलीस महासंचालकांनी सांगायचं किंवा सरकारनं आम्हाला सांगायचं, दोन उपमुख्यमंत्री त्यांनी आम्हाला सांगायचं या प्रकरणात आम्ही SIT नियुक्त करतो का? तू बाप झाला का सरकारचा म्हणून तोच नियुक्त केली एकट्यानेच नियुक्ती केली तर पत्र कुठे आहेत ते? आम्हाला आमच्या जालन्याच्या एसपीने कसं काय सांगितलं नाही? आम्ही तर आमच्या जालन्याच्या एसपीला मानतोय, खूप चांगला माणूस आता जिल्ह्याला लागलाय म्हणून. परस्परही तुम्ही SIT नेमून ती चौकशी चालू आहे, त्याला एकट्यालाच कसं काय माहिती? म्हणजे तुम्ही शुद्धीकरण करायलात का त्याचं? त्याला निर्दोष काढताय का याच्यातून बाहेर? SIT तपास केला बुवा आम्ही, गुप्त गुप्त असतं का? ती कोणती SIT नेमली? हे कोणत्या आहारी चाललंय? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही इतक्या आहारी चालले का त्याच्या? कारण ही खूप मोठी बातमी आहे. SIT तपास करते कोणालाच माहित नाही, कारण माझ्यावर घातपात झाला मला तर माहित पाहिजे ना. देशमुख कुटुंबात संतोष भैयांचा खून झाला, कुटुंबाला तर माहित पाहिजे ना काय करायला लागलेत. माझ्या प्रकरणात SIT नेमली ही त्यालाच कसं काय माहिती? आणि नेमली आणि ते तपास पण करते म्हणतो, म्हणजे सरकारचा कारभार तो हातात घेतला का?
या हत्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालंय. आज या ठिकाणाहून तुम्ही आता नेमकी पुढची काय भूमिका घेणार आहात? कारण एक आरोपी अटक नाही, चार्ज फ्रेम झालेला नाही, या सगळ्या गोष्टी जर आज बघितलं तर पुढे तुमची आता भूमिका काय असेल?
तो फरार आरोपीला सरकारला अटक करावं लागणार आहे. ते 2-3 पोलीस निलंबित केलेले, त्यांना सुद्धा पुन्हा त्यांना अटकच करावी लागणार आहे. त्यांना चौकशीला घेऊन सोडून चालणार नाहीये. त्यांच्याकडे खूप माहिती आहे या संदर्भातली. आणि तो धरल्याच्या नंतर याचं पण नाव येणार आहे, त्यालाही याच्या सह आरोपी करा. नसता पुढच्या काळात खरोखर तुम्हाला सांगतो लय झालं तर आता 2-4 महिने दम धरणार आहेत. चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतर ते फ्रेम करतायत. कायद्याची प्रोसिजर म्हणून 2-4 महिने वाट बघू, नसता राज्यात आंदोलन उभा राहणारे फडणवीस साहेबांनी अजितदादांनी समजून घ्यायचं. तुम्हाला काय करायचे ते करा, आमच्या न्यायासाठी आम्ही आता रस्त्यावर जाणार आहे.
मात्र या अगोदर देशमुख कुटुंबाला कुठल्याही गोष्टीत SIT स्थापन करणं असेल किंवा आरोपीला अटक करणं, मकोका लावणं या अनुषंगाने अनेक वेळा आंदोलन करायला लावले. तर आता एक वर्षानंतरही कृष्णा आंधळे हे फरार आहे, तर नेमका आज काही आंदोलनाची घोषणा करताय, त्याच्या पद्धतीने काय चर्चा झाली?
हो, आंदोलनाची घोषणा आम्ही करणार आहे. आम्ही 7-8 दिवसात बैठक घ्यायला लागलो. मला हे मीडियाच्या बांधवाला आत्ताच सांगायचं नव्हतं. आम्ही राज्याची बैठक बोलवून आम्ही एखाद्या वेळेस वेळ आली तर मस्साजोगमध्येच ती बैठक बोलवणार आहे आणि तिथून आंदोलनाची घोषणा करणार आहेत. कारण जोपर्यंत फडणवीस साहेब पहिले देवेंद्र फडणवीस होत नाहीत तोपर्यंत राज्यात कोणालाच न्याय मिळणार नाही. पूर्वीचा देवेंद्र फडणवीस बघण्याची इच्छा महाराष्ट्रातल्या लोकांची की जे अन्यायाच्या विरोधात लढत होते. आत्ताचे देवेंद्र फडणवीस म्हणजे कुणी चोट्टा आलं, दरोडेखोर आला, बलात्कारी आला किंवा किती घोटाळे करणारा आला किंवा खून करणारा आला तरी ते त्याला शुद्धीकरण करून घेते. ते देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला आणि आम्हाला देशमुख या खुनाच्या प्रकरणात नकोय. आम्हाला वाटतं पूर्वीचा देवेंद्र फडणवीस साहेब तयार व्हावा म्हणजे गोरगरीब जनतेला न्याय मिळेल. आणि त्यांना जर पूर्वीचं व्हायचं नसेल तर थोड्याच दिवसात तुम्हाला तारीख ऐकायला येईल की महाराष्ट्रात खूप मोठा रोष तयार होणारे, राज्यातले लोक सगळे रस्त्यावरती येणार आहेत. ही एवढी मोठी खतखती आतून फक्त वाट बघतेत लोक की देतील वा न्याय, परंतु ही वेगळ्या वेगळ्या बातम्या सरकारचं ऐकून ह्यो जी पेरीतून तो सुटणार आहे, ह्या ज्या बातम्या पेरीतून ना याच्यामुळे सरकारला सुद्धा खूप मोठा फटका बसणार.
मात्र समाज माध्यमावरती ज्या पद्धतीच्या पोस्ट येत आहेत, व्हिडिओ येत आहेत, कॉल रेकॉर्डिंग येत आहेत, त्यावरून कुठेतरी या पीडित कुटुंबाला धमकावण्याचा किंवा पीडित कुटुंबावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय का? की जसं तुम्ही आता म्हटलं की सुटण्याचा बातम्या पेरल्या जात आहेत किंवा कॉल रेकॉर्डिंगमध्ये कोणतरी म्हणतंय की ते बाहेर येणार आहेत, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, तर या अनुषंगाने काय पीडित कुटुंबावरती दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे?
आणि इथून मागं सुद्धा त्यांनी तेच केलेलं आहे. कुणाचं प्रकरण झालं की दबाव आणायचा, संतोष भैयाचा असन या कुटुंबावरती दाबदडप करायचा, दबाव आणायचा, धमक्या द्यायच्या. महादेव मुंडेचं प्रकरण असेल किंवा ते आंधळेचं प्रकरण, असे शेकडो प्रकरण आहेत. हे दबावच आणायचं तंत्रच यांचं होतं आतापर्यंत. आणि एक प्रकारे त्यांनी सिद्ध पण केलं त्या दिवशी त्या दाण्यानी की मला तिची आठवण येते म्हणला, याचा अर्थ त्यांनी त्यांचं कनेक्शन सिद्ध केलंय की ही याचीच टोळी आहे आणि ही टोळी त्याच्यासाठी चालवत होता.
त्याचा ऐकून नुसत्या तारखे पुढे ढकलतायत त्याच्या प्रॉपर्टीच्या जप्तीच्या. दुसऱ्याच असतात आत्तापोत यांनी कुलप लावून काडी लावली असती. याच्या प्रॉपर्टीवरती आणखी जप्ती कस काय येत नाही, याला वेळ कस काय लागतो? मग ह्या सगळ्या माध्यमातून बहुतेक आणखीनही सरकार त्याच्याच आहारी जाते आणि या कुटुंबावरती दबाव सरकारच आणताय म्हणावं लागणार आहे. कारण सरकारचं जर सरकारने त्यांना बळ दिलं नाही तर त्यांचे काय टप्पर आहे दबाव आणायचे. त्यांना तरी आणखीन दिसतंय की सरकार त्यांच्या पाठीशी, आणि आम्हाला दिसायला लागलंय सरकारने त्यांच्या पाठीशी राहू नये. आणि इथून पुढं सोशल मीडियावर याच्यावर टाकणारे इथं सेपरेट SP आहे ना, काही दल पोलीस अधीक्षक कार्यालय ऍक्टिव्ह नाही, दुसऱ्या राज्यात आहे का का दुसऱ्या जिल्ह्यात आहे. यांनी प्रत्येकावरती लगेच गुन्हे दाखल करून त्याला असं जर धिंड काढून झोडपिलं ना तर ते सगळे सोशल मीडियाचे प्रकार सुद्धा थांबतील. नसता मग लोक इथून पुढं फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो जसंच तसं उत्तर देतील. मग पुन्हा काय म्हणू नका, कायदा बिघाडला आणि शांतता बिघाडली, ते होऊ शकतं. कारण सहन करण्याच्या खूप मर्यादा असतात आणि मर्यादा पाळायची जबाबदारी आमची एकटीची नाही, त्यांची सुद्धा आहे.
पाटील साहेब,
आरोपीच्या संपत्ती संदर्भात अधिवेशन चालू आहे, काय मुख्यमंत्र्यांकडे मागणी कराल का की संपत्ती जप्तीच्या संदर्भामध्ये परत काही विषय पुढे झालाच नाही?
गृह मंत्रालय ते करू शकतं. गृह मंत्रालय जर चौकशी एखाद्या माणसाची लावायची नसली तरी लावू शकतं आणि त्याला जिरीस आणून त्यांच्या पक्षात घेऊ शकते. हे महाराष्ट्राने उदाहरणं ह्या 5-10 वर्षात बघितले. तर गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीस साहेब त्याची संपत्तीवर जप्ती का आणू शकत नाही? का आणू शकत नाही? मग तुम्ही जाणून बुजून करतायत का? फडणवीस साहेबांनी या अधिवेशनाच्या काळात त्याच्या संपत्तीवरती तात्काळ जप्ती आणावी, नसता पुढच्या आंदोलनाचा सामना करायला तुम्ही तयार राहा.
पाटील साहेब, तुम्ही बोलताना सारखं असं म्हणताय की धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं जातंय, सरकार पाठीशी घालतंय. असं काय आहे धनंजय मुंडेंकडे की सरकारला एका आमदारासाठी एवढं सगळं करावं लागतं?
यांचे काही व्हिडिओ का कोण त्याच्याकडे लय नीचे नाही, लय नीचे. आणि एखादबार घोळात फेळात घेतला असले तर त्याच्यामुळे भेटेत का काय नसता आम्हाला नाही वाटत हे दबण्यासारखे. त्याच्या पुढे झिंगूर येते. हे 2 उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री, त्याच्या पुढे चिल्लर येते, आंडुकलं हा लय चिल्लर येते. ते असं लोळी त्यांना याला कुंकडे बी तर कळून मी नाही देणार, पण याच्याजवळ काहीतरी दिसतंय त्यांचं. आणि मग हे असं आहे बायावणी तसले ते मी घे चाळे करतोय, मी हिडो टाकीन, लेंड्या घालीन, शेळ्यात कुठं औषध घालीन, हे असलं बायाच्या वाहनाचं आहे. त्याला एका बापाच्या अवलाद असल्याचं का वागायला? जसा नार्को टेस्टला हा म्हणला होता ना, चल तो आहे गांडी दम आहे का आणि चल नार्को टेस्ट.
असे मर्दाचे कामं करायचे. याच्याजवळ काहीतरी असेल, कारण याला ते बयाचे व्हिडिओ करायला लावतं, काय करायला लावतं. मायाचं तर तेच करायला सांगितलं होते. 3 प्रकार सांगितले होते त्यांना. एक तर म्हणे याच्या जेवणात गोळ्या घाला, त्या विषारी गोळ्या, आणि याला मारून टाका ते. आणि आता बघा एवढा वट होता यांचा, आता शेळ्याच्या त्याच्या लेंड्या घेऊन पळायले. यांचा असं वट होता, यांचा कचराच केला, आणखी लय धिंगाणा करणार यांचा. हे जवळ अशा लोकांना त्रास देणार, हे दहशत माजवणार, तोवर यांची पुरी जिरविणार आहे. हे जर नीट नाही राहिले ना, यांची पुरी जिरविणार आहे. आणि यांना संतोष भाईच्या प्रकरणात जेलमध्ये घालणार आहे. त्यांना दुसरं काम सांगितलं की याच्या गाडी अंगावर घाला, आणि तिसरं काम सांगितलं की रेकॉर्डिंग खोट्या बना, व्हिडिओ बना, करा व्हायरल, कारण ते काय असं शरण येत नाही ना, त्याला बदनाम करून टाका. माझ्या जातीसाठी लढतो भाऊ मी, गोरगरिबांच्या लेकरासाठी. संतोष भाईच्या प्रकरणात लढू नको का? गोरगरीब मराठ्यांसाठी लढू नको? त्या लेकरा बाळाला न्याय देऊ नको का? मग तुम्हाला मारून टाकणार, बदनाम करणार, माझा समाज कसा विश्वास ठेवी? तू कसले व्हिडिओ बनवणार, कसल्या रेकॉर्डिंग बनवणार, टाकून देणार पैशाच्या जोरावरती, माझा समाज विश्वास ठेवणार? आणि मी कोणासाठी जीवन वाहून घेतलंय माझं? हाडाचे काढ कोणासाठी केलेत मी? याच गोरगरिबांच्या समाजाच्या लेकरासाठी केले. सगळं डावावर लावलंय मी, माझं अख्खं कुटुंब आणि मी सुद्धा स्वतः. आणि नीच पायदास असली की व्हिडिओ बनवणार, टाकणार, त्याच्यावर माझा समाज आणि सरकार पण विश्वास ठेवणार का? हे असलं नीचे. त्याच्यामुळं त्यांचं काहीतरी असू शकतं म्हणून हे भेट येत नसता. असे लात मारून बाहेर काढ असताना त्याला बहुतेक अंदाज येतोय, आणि नसेल तर त्याला लात मारून बाहेर काढ. तुमचं काहीच नसेल ना, त्याचं तुमचं काही गाबाळ नसेल तर लात मारून बाहेर काढा, काही गरज नाही. लय ओबीसीचे नेते आहेत भारी भारी, त्यांना मोठं करा आणि तुमचा पक्ष पण वाढवा. हे ठुलं की मराठा तुमच्यापासून हळूहळू बाजूला सरकणार आहे, तुम्हाला एक दिवस दिसणार. बघा तुम्ही दिसताय का नाही. कारण आमच्यासाठी संतोष भैयाचं प्रकरण खूप महत्वाचं.
शेवटचा सर दादा, शेवटचा सरकारला काय इशारा असेल की आता या संपूर्ण प्रकरणात आरोपी अटक करणं असेल किंवा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्याय मिळणं असेल आणि आरोपीला फासावर जाण्याच्या अनुषंगाने जे तुम्ही बोलताय तर त्या अनुषंगाने काय शेवटची मागणी असेल?
4 महिन्याच्या आत तुम्ही यांना आता फाशीची शिक्षा द्या, कारण चार फ्रेम केल्याच्या नंतर, चार्जशीटच्या नंतर 2-4 महिन्याचा वेळ लागतो. आम्ही तुम्हाला 2-4 महिन्याचा वेळ देतोय, आम्ही कुटुंब नाही, तुम्ही ते द्या. नसता राज्यातल्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागणार. राज्यात प्रत्येक चौका चौकात तुम्हाला साध्या साध्या गावच्या रस्त्यावरती, शहरातल्या मोठमोठ्या हवेवरती, सगळ्या राज्यात मुंबईसह तुम्हाला लोक रस्त्यावरती दिसतील. कारण काल सुद्धा आम्ही ज्यावेळेस पुण्यात मुंबईत बघितलं त्यावेळेस गल्ल्या गल्ल्यातले मराठी एक वाढले जातात. मुंबई सुद्धा बंद पडू शकती इतक्या ताकदीनं आम्ही आंदोलन उभा करणार.
पाटील, या प्रकरणाकडे जर बघितलं तर जातीच्या चष्म्याकडून काही लोक म्हणजे घालून बघतात की मुद्दामून संतोषांना.
त्याच्याशिवाय ते जगतच नाही. त्यांच्यावर वेळ आली की ते जात पुढं करतात आणि जात त्यांच्याकडून नाही आली की ते ओबीसी पुढं करते. त्याच्यात ओबीसीच काय समज, याच्यात वंजारी समाजात काय समज? पाप तू करणार, भोगायला त्यांना लावतो का? त्यांना कशाला ओढितो?
तू पाप करणार, तू हत्या घडून आणणार, तू कट रचणार, तू पैसे काय सवय लागली तुला, खंडाण्या पाहिजे तुला, त्या जातीला कशाला भरकटितो याच्यात? ती त्याची पळवाट आहे, त्याचं ते शेवटचा आश्रय. नसता रडत रडत जाणे त्या बाबापाशी जाऊन बसणे, नसतं मग इकडं त्यांच्या समाजाला म्हणणार बघा बाबा मी तुमच्या समाजाचा आहे काम करतोय आणि मला टार्गेट केलंय. तुला टार्गेट आता बहुत कम नाही केलं. संतोष भैयांच्या हत्येच्या अगोदर तुला टार्गेट कमून नाही केलं, याचं उत्तर दे, दे उत्तर. चल एका बापाने बोलायचं शिक जरशी. कमून नाही केलं तुला याच्या अगोदर टार्गेट, आता काय करायचं? तू पोरच जर मारून टाकायला लागला, कापायला लागला आणि तिकडं मग तुम्हाला राजकारणासाठी टार्गेट करते. आणि लय भारत देश येतोय मागं होय, उगा गचपाण्यावानी काहीतरी करताय. इकडं वाटोळं करून टाकलं संतोष देशमुखांच्या कुटुंबाचं, सगळं सगळं उघड्यावर पडलं, ते कुटुंब वाटोळं झालं त्या घराचं. एक दिवस बी आनंदाचा दिवस बघायला मिळाला तुझ्यामुळं. तुला याच्या पापाची फेड करावीच लागणार आहे, नियती पण तुला सोडणार नाही, सोडणारच नाही तुला.